पाठ हाती लोका संकट समयीत हरिकरी हरिपाठ, परिपाठ हाती लोका तयास दावी हरिपाठ. संकट आलं म्हणजे देवाचं नाव घ्यायचं, हा परिपाठ पडलाय म्हणून त्याला देव पाठ दाखवतो. तळमळीचा परमार्थ काही निराळा आहे महाराज. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्वम एकांचरण सानिध्यात जीवा मुक्ता भवंती. साखरे वंश विख्यातम ज्ञानदानपरायणम विनायकं गुरुं वंदे भवबंध विमुक्ते. हा माझा सत्कार नसून, मी केला नसून, कारण सगळ्यांच्या व्याख्यानामध्ये मी माझं सोडा, मी माझं सोडा, मी माझं सोडा म्हणता म्हणता कान किटून गेले, हे काही सोडायला तयार नाही. असं का माझी प्राप्ती तुला वाटतं का? वाटतं कधी नाही वाटत. नाही संकट पडलं म्हणजे वाटतं, एरवी वाटत नाही. हे काय हे काय साधं आहे का? परिपाठ हाती लोका संकट समयीत हरिकरी हरिपाठ, परिपाठ हाती लोका तयास दावी हरिपाठ. संकट आलं म्हणजे देवाचं नाव घ्यायचं, हा परिपाठ पडलाय म्हणून त्याला देव पाठ दाखवतो. तळमळीचा परमार्थ काही निराळा आहे महाराज. तळमळ ही काही और चीज आहे. परमार्थ जवळ असताना का भेटत नाही? तळमळ नाहीये, त्याच्याकरता मी आलो नाही. बाबांनो, ईश्वर सर्वांच्या भूतामध्ये हृदयात असला तरी पण अभियुक्त होण्याकरता एकच आवश्यकता आहे. मन हे रामरूप झाले, मनाला मनमना भाव होत असतो, त्या मनाला रामरूप करा. आता महाराज गोड वर्णन सांगितलं, मग मन तद्रूप होणार कसं? चंचल ते विरुद्ध स्वभावाचं ते कसं होणार? एक भगवत अर्पण समर्पण करू नका, समर्पण करा रे बाबा. ते मन यद्यत् कर्म करोमि तत्सर्वं संभोगवारा. मग सांगेल अजानवार. अरे मन मन राहणं शक्य नाही. मनाचा नाश करा, मनाचा नाश करा सांगून सांगून ओरडून गेले ते संत. होत कुठे ते मन मनाचा नाश करणार कसा? त्याच्या एकच उपाय दादांनी लिहिलंय विचारसागरामध्ये, गोड लिहिलेलं आहे की ज्ञानी खरा जो पक्का ज्ञानी असतो तो तो मनाच्या भानगडीत पडत नाही. मन तमगुणात जावो, रजगुणात जावो, सत्गुणात जावो, मातीत जाऊ नाही ते मुळात हो नाही समजलं, हा त्या मनाचा नाश आहे. अहंकार सोडा, अहंकार सोडा काय?
कसं सुटायचा? चिंतन करायचं तर असं चिंतन करा, आजादवादाचं चिंतन करा, म्हणजे कसं तरी तुम्हाला विरोधात येऊन काहीतरी समाधान. अहंकार, मन, चित्त, बुद्धी. आता म्हणजे गोठलं, हे बुद्धे जाऊ नको तिकडं. का जाणार आहे? काय काय पहिला अहंकारम धियम ब्रूते मला सुप्त प्रबोध मरू जाणार.
अहंकार
अगं नको जाऊ, काय होईल?
स्थिते परमानंदे
उत्थिते परमानंदे नत्वम नाहम नवै जगत, नाही जगत. दिसत असेल तर जाऊ नको. विवर्त आहे, व्यवहार आहे, सोडून द्या सार गोष्ट, इतकं खोलात जा नको. आजादवाद झेपणार नाही. पण बाबा आजादवाद भेट पटाला काय ऐकायला जीव जसं ऐकतो मनुष्य ऐकतो, पट्ट झेपत नाही, रंगत नाही त्याच्यामध्ये. काय महाराज, आमचे रंगनाथ महाराज असे गोड सांगायचे, अरे कळ अगोदर कळतच नाही, काय असेल त्या कळतच पटतच नाही, पटलं तर झेपतच नाही, झेपला तर रंगतच नाही. कळलं का नाही पटला मनुष्य कळतोच, कळलं पटतच, पटलं झेपतच, झेपला रंगतोच, तद्रूप व्हायचंय. व्हायचंय काय सगळं पोलीस होता तो. म्हणून ही स्थिती सर्वांना आज येते. कोणती? ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. आता ब्रह्म झाल्यानंतर तू काय करणार, काय सांगणार विधी? हो विधी सोन्याचे झा मुनिंद्रव्यामोहम भजती गुरुक्षाक्षतमाना. असा मोठा आनंद आहे महाराज, काय सांगावं. तुका म्हणे भावे जय अंगे, तुका म्हणे अंगे व्हाय जय आपण तुझे वा रे अरे आहात रे, काय माशी जिंकली कोण झाले.
तरीच महिमानी
आपला आपण अर्पण घेतला. उद्धरेदात्मनात्मानम नात्मान अवसादयेत आत्म ह्या बंधू आत्म. अरे आपण आपण बांधून घेतलं. हा महाराज गोड मग विश्लेषण महाराजांनीच करावं. महाराज कोणताही धक्का लावताना अपशब्द न वापरताना किती गोड भाषेमध्ये कीर्तन त्याने केलं. काय मर्यादा आहे?
जेणेकरून मूर्त
जेणेकरून मूर्त सावी अंतरिस्त्री ह्याची
ऐसी कीर्तन
ऐंशी कीर्तन मर्यादा आहे,
ऐसी कीर्तन आहे संतांच्या
मर्यादा आहे
मर्यादा आहे संतांच्या घरची.
मर्जी. संत कीर्तन संकीर्तन आज असे सगळे विद्वान लोक या ठिकाणी आले, त्यांच्या पुढे सोपा विषय करायचा सोपं काम नाही महाराज, अतिशय अवघड आहे. महाराजांनी अगदी सोप्या भाषेमध्ये गोड काय कोणताही मनामध्ये विकार न आणताना त्यांनी ते सांगितलं ते अगदी बरोबर सांगितलं. आता त्यांचा अनुभव त्यांना आहे, अनुभव सांगायचाच असतो, अनुभव रूप व्हायचा असतो. अनुभव येईल अनुभविले, अनुभव येईल अनुभविले, चरित्र आनंदू. काय आमतिसरावामी कदाचित नहाम प्रिया ब्रह्मैव अहमेत सिद्धम श्रद्धानंद लक्षण.
अंगातील आनंदू सुरते कदाचन अहम
काय सत्व व्याख्या काय केले? सद्रूप आवाजमानत्वात सद्रूप प्रकाशमानत्वात चिद्रूप परप्रतिविषयत्वात आनंदरूप. म्हणून मी सच्चिदानंद रूप आहे. तत्वता तुम्ही आम्ही सगळे एक आहोत. हे उपाधी की भेद आहे, ती उपाधी कल्पित आहे म्हणजे असंच आहे. पण ते महाराजांनी आपलं घेतल्या मला आपलं गोल करून माया मानली आहे हे काय लक्षात येत नाही. खूप वाचतात अध्यारोपवाद अध्यारोपवादाध्यास निष्प्रपंचम प्रपंचते. अरे माया मानली आहे रे, आम्हाला माया आहे सांगत तात्पर्य नाही. आता माझा मला सांगत आहे शास्त्रीवाणी जातो कशाला मला डॉक्टर डॉक्टर जे डॉक्टरना आपण आपण घेऊन विलाय जाऊ जातो, गेले जायचंच नाही, जायचंच नाही, बोंबलायचंच नाही, जायचंच नाही. काय करायचं जाऊन? तो अंगाने सच्चिदानंद रूप आहे, करायचं काय जाऊन? काय करायचंय? शंका कशी आली? शंका नाही, समाधान नाही, काही. आपले भगवान म्हणाले आता सांगणे पुसते दोन्ही नाही देवा, तर तू मी तुला सांगत नाही, तू मला सांग. अशी जी काही अवस्था आहे, आम्ही पाच अवस्था सांगितलं सांगते, चौथी अवस्था, पाचवी अवस्था, अरे अवस्था त्याला अवस्था तर कसली गोष्टी, अवस्था तीच आहे, तिथं ते काय महाराज बोलत खुलत. अशा प्रकारची जी अवस्था आहे ती अनुभवाची आहे. अनुभव रूप व्हावा म्हणजे मग तुम्हाला ते ऐश्वर कळेल. आणि ते होण्याकरता पंडित लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा, काशीच्या राजेश्वर आम्हाला आशीर्वाद द्यावा, एवढी त्यांच्या चरणी प्रार्थना करून त्यांनी मोठा परिश्रम करून काही वस्तूचं काही निमित्त त्याला काय विनंती केली, तत्कन हो म्हणले मला लाखो रुपये देणारे राजेशास्त्रींना लाखो रुपये देणारे आज लोक आहेत. माझ्या लेखत झालेले इथं बमन आहे, मला माहीत आहे, पण त्यांना सांगितलं नाही, मला नको करणं हा खरा पुरुषार्थ आहे. संन्यास घेतला काय घ्या संन्यास घेत कारण नाही असा विचार आहे. काय प्रपंच खातो का तुला? तात्पर्य मला काय सांगायचंय की आपला अमूल्य वेळ खर्च करून कधी न येणारे ह्या मूर्ती करोडो रुपयांच्या पायाजवळ न घेणारे असे काशीचे पंडित ज्ञानी संपन्न अनुभवी ते आज आले. इतका आनंद झाला मला आणि आमच्या किसन महाराजांना की तुमच्यावर जीवभाव टाकावं. अरे काय काय शांती तुम्ही टाकून दिलं का? तुमचं या टाकून दिलं नाही, घेतलं का? मुली घेतलं नाही. ही जी वृत्ती आहे पाण्यात असून काय म्हणतात,
पद्मपत्रमिवांभसा.
हा पत्र म्हणजे पत्र म्हणजे पत्र जसं व्यक्ती पान असतं ते खाली बसतं. किंवा ऐसे असावे संसारी प्रार्थनाची दुरी प्राक्तन आहे, कार्य आहे, प्रारब्ध आहे, प्रतिबंध द्या सोडून. वसं प्रतिबंध नाही संबंध, हाच खरा प्रतिबंध आहे. प्रतिबंध नाही असं समजणं हाच प्रतिबंधाचा नाश आहे. कुठला प्रतिबंध, कुठला आणला प्रतिबंधन, काय भानगडे सोडून द्या. दादाने मला आता इतकं शेलिंग झालंय की अरे आजाद प्रत्याश आहे, खरं समाधान नाही रे. तुम्हाला पटत नाही, जगत दिसते म्हणून तुम्हाला माने दिवस सांगितलं. जगत दिसतं तर काय सांगायचं काय होतं? रज्जू आपल्या महिमेमध्ये आहे, तर सर्व महिमेमध्ये आहे, किंवा रज्जूही व्हायचं नाही, काही व्हायचे नाही. तसं आपण आपल्या स्वयंमेवरच राहा, आपण खाताच राहा, आपण आनंदात मस्तीत आहातच तुम्ही रे. पण काय करावं, काय ही माया अशी काय विलक्षण आहे, बापांची मानली आहे रे, लक्षात येत नाही हो. संगती आणि आहे म्हणतो. आणि परमात्मा नित्यसिद्ध प्राप्त नित्यशुद्ध वृद्ध स्वभावान सर्व जाती जाती भेद भेद काय ते सगळं. शंकरानंदांनी फार गोड आहे, असे स्पष्ट लिहिले शंकरानंदांनी. असं असताना जे नाही त्याला होय म्हणता, होय त्याला नाही म्हणता. अरे हा काय वेळाचा बाजार आहे. आणि हा बोल ह्या नरदेहातच होणार आहे. मग भाग्यानं आपण ह्या संतांच्या नंतर जन्माला आलो, दादांच्या नंतर जन्माला आलो, कोणी संस्कृत होतं. आता ते मराठ्यांनी आणलं आमच्या माऊलीनं आणि सगळ्या सुखा घरोघरी ब्रह्मज्ञान प्राप्त करून दिलं. महाराज माऊली माऊली माऊली, काय माऊली. एखाद्या वेळेस असं बरं मी नाचतो, माऊली माऊली करून रडतो, माझी माऊली माझी माऊली माझी माऊली, धन्य आहे माऊली, धन्य आहे. त्यात आपण येऊन आम्हाला धन्यता दिली, त्यात दुधात साखर पडली आणि मोठा आनंद वाटला. असं ज्या आम्ही आपले येऊ पण आमचे महाराज संकल्प त्यांचा असा आहे की स्वतः खर्च करून पाचशे लोक, पाचशे तुझा पाच हजार पाच हजार लोक घेऊन ती आणखी याला हे करणार आहेत, काशीला येणार, पाचशे घेऊन आणवाचे पाचशे घेऊन पाच हजार माणसं खर्चाला येणार आहेत. महाराज एक माणसाला एक हजार रुपये खर्च होतो, पन्नास हजार एक लाख रुपये खर्च करणार ते. आणि ते शेतकरी वर्ग, गरीब वर्ग, शिकलेलाच कोणी नाही, तेवढ्या तेवढे त्यांना नाही कोणी नाही, सगळे भोगळे भावी भोळे भावी साधे शेतकरी वर्ग महाराज स्वतःच्या खर्चानं महाराजांच्या बरोबर सोहळा घेऊन नाचत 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 आणि जाणार. ज्ञानोबा जसं दादा म्हणले होते दक्षिणामूर्ती ना की मी सोहळा घेऊन येतो, तसं आळंदीचा आणतो. त्याने आणली पण ती त्यांचं त्या देहावसान झालं होतं. पण मी महाराजांना महाराज अशी अशी परिस्थिती आहे, आपण जाऊ म्हणले. कार्य करा, आम्ही काय मार्ग गेला त्याला कळत नाही.
कळत नाही, कळतंय त्याला सर्व, तो करतोय, चाललंय. आम्ही आमच्या आनंदामध्ये मस्त आहोत. तेव्हा आम्ही फक्त इच्छा, एवढीच इच्छा करतो महाराजांच्या जे राजेश्वर साहेब एवढी इच्छा, आपल्या विद्वानांच्या त्यांनी एवढी इच्छा, आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद असावा एवढी इच्छा आहे. ती इच्छा माझी आपण पूर्ण करणार आहे, खात्री आहे. आणि आता पुढे पुंडलिका वरदे हा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर.